आज करायचे आहेत बटाट्याच्या चकल्या, साबुदाणा बटाटे मिक्स. बटाटे घ्यायचे ते एक किलो, शिजून घ्यायचे कुकरला, किसून घ्यायचे. सगळे बटाटे एक किलो किसून घेतले. दोन ग्लास साबुदाणा टाकायचे, आणखी एक ग्लास टाकायचे, असे म्हणून दोन ग्लास टाकले. मीठ टाकायचे स्वादानुसार. जिरे टाकायचे एक चमचा. लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त. मिक्स करून घ्यायचे. साबुदाणे एकदम मऊ भिजलेलं घ्यायचं. थोडंसं जोर लावून तिंबायचे आपल्याला. असं तिंबले. शेवगाचा साचा घ्यायचा चकलीचा, त्याच्यामध्ये बॅटर भरायचे साबुदाणा आणि बटाट्याचं केलेलं. पुन्हा वाळू घाला करायचे चकल्या. गोल गोल अशा. दोन दिवस कडकडीत उन्हात वाळून घेतले. असं गोल गोल चकल्या झाल्या सगळे तयार आपल्या. एकूण दीड किलो झाले चकल्या. तळून घ्यायचे, तेल चांगलं तापवायचे आणि तळून घ्यायचे चकल्या. मस्त असं खुशखुशीत चकली तयार आहे आपलं. खूपच मस्त झाले बरं, तुम्ही पण नक्की करून बघा.